नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, maths by Tupe sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बरेच विद्यार्थी म्हणत होते की सर शेकडेवारीचं प्रकरण घेऊन या आणि शेकडेवारीमधले काही उदाहरणं आहेत ते आम्हाला समजून सांगा. तर त्याच्यासाठीच मी आज काय केलंय, शेकडेवारीमधलं एका टाईपचं उदाहरण तुमच्यासमोर घेऊन आलोय. हे एक जरी टाईप असलं ना तर याचे जवळजवळ पाच टाईपचे उदाहरण आहेत. म्हणजे सोडवायचे एकाच पद्धतीनं, पण प्रश्न विचारतात पाच सहा प्रकारे. नेमकं काय ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे बरं का. काय क्षेत्रफळामधली वाढ काढायची. तुम्हाला असं एखादं उदाहरण देतात आणि काय म्हणतात, त्याच्या क्षेत्रफळात काय बदल होईल, त्याचं क्षेत्रफळ कितीने वाढेल, किंवा कधी कधी असं विचारतात मूळ भाड्यात शेकडा कितीची वाढ होईल, किंवा कधी कधी विचारतात की किंमत वाढवली पुस्तकाची तर त्याच्या विक्रीवर काय फरक पडेल. म्हणजे अशा टाईपचे उदाहरण असतात. किंवा कधी कधी क्षेत्रफळ येतात, वर्तुळाचा असेल, आयताचा असेल, चौरसाचा असेल, शंकूचा असेल, अशा टाईपच्या क्षेत्रफळावर शेकड्यात काय परिणाम होईल असा तुम्हाला प्रश्न विचारतात. बघा आता मी जवळजवळ नऊ दहा प्रकारचे उदाहरण तुमच्यासोबत घेऊन आलो. या इतकं महत्वाचं आहे का नाही या आता थोडंसं तुम्हाला मी पटवून देतो जरा, मग आपण पुढे जाऊया. या आता मला एक सांगायला बाळांनो, हा एक आयत आहे, आयत, आणि मी असं म्हणतोय या आयताची लांबी पाच सेमी आहे आणि रुंदी चार सेमी आहे. तर मला सांगा बरं, तुम्हाला आयताचं क्षेत्रफळ काढता येईल का? येईल की काढता. तर आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय माहिती आहे का? लांबी गुणिले रुंदी आहे ना, लांबी गुणिले रुंदी. मग सांगा बरं, याचं क्षेत्रफळ म्हणजे याने किती जागा व्यापली? तर सूत्र सांगतंय दोघाचा गुणाकार पाच चौक वीस. हे या आकृतीचं क्षेत्रफळ आलं. समजा मी असं म्हणतोय याच्याऐवजी अजून एक आयत आहे असा, आणि समजा मी असं म्हणतोय त्या आयताची लांबी आठ आहे आणि समजा रुंदी आहे ना समजा तीन आहे. तर मला सांगा बरं, मग आता या आयताचं क्षेत्रफळ किती असेल? दुसरा मी आयत काढलाय बरं का, पहिल्या आयताचं क्षेत्रफळ वीस आलं, समजा सेमी असेल तर याला मी चौ सेमी म्हणतो, आणि मग याचं किती येईल? तर याचंही सूत्र तेच असणार ना, लांबी गुणिले रुंदी, बरोबर ना? आठ चौक आठ त्रिक चोवीस, काय पण चौ सेमी, बरोबर का? मग मग मी तुम्हाला दोन आयत दिले आणि मग पहिल्या आयताचं क्षेत्रफळ माहीत झालं, दुसऱ्या आयताचं क्षेत्रफळ माहीत झालं. आणि मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला तर सांगा बरं बाळांनो, मग आयताचं क्षेत्रफळ कितीनं वाढलं?
पहिलं किती होतं? वीस, वाढलं किती? चोवीस ना, झालं ना चोवीस. मग ऍक्च्युअल वाढ कितीची झाली? वाढ वीसावर चारची ना, चारची वाढ झाली. पण मी प्रश्न असा विचारलाय तर ते क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढलं? वाढलं की चारने वाढलं की, पण ते टक्क्यातलं नाही ना. मग तुम्हाला प्रश्न विचारलाय ते क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढलं, मग ते तुम्हाला टक्क्यात काढायचं या. मग आपल्याला प्रश्न असा शिकायचा आहे की एक आयत दुसरा आयत देणार तर त्याचं क्षेत्रफळ वाढलं किती टक्क्यांनी वाढलं, क्षेत्रफळात काय फरक पडेल. कळलं का मला काय म्हणायचंय ते? तुम्ही जे काढलं ते क्षेत्रफळ साधं आहे, ते टक्क्यातलं नाही ना, मग तुम्हाला टक्क्यात काढायचंय. हे उदाहरण आपल्याला शिकायचंय. हे किती प्रकार शिकायचं माहिती आहे का? पाच सहा प्रकारचे आहेत. बघा आता उदाहरण कसे आहेत ते अजून थोडंसं मला पटवून द्यायचं या. मला एक सांगा रे, तुम्ही भरती झाला, मला पगार चालू झाला आणि समजा यावर्षी तुमचा पगार दहा टक्क्यांनी वाढणार आहे. बघा मी काय म्हणतोय, तुमचा पगार दहा टक्क्यांनी वाढणार आहे. याचा अर्थ काय माहिती आहे का? जर तुमचा पगार शंभर रुपये असेल तर दहा रुपये वाढणार. मग शंभर रुपये असताना दहा रुपये वाढला म्हणजे झाला किती? एकशे दहा. कळलं का? झाला किती? एकशे दहा. कारण दहा टक्क्याची वाढ आहे ना. मग सांगा बर, तशी जर वीस टक्क्याची वाढ असेल तर शंभर पगार असताना वीस रुपये वाढणार, म्हणजे होणार किती? एकशे वीस रुपये. ते बरोबर आहे. सांगा बर, तुमचा पगार ना पंचवीस टक्क्यांनी वाढला, मग होणार किती सांगा बर? पंचवीस रुपये वाढणार ना, म्हणजे होणार किती? एकशे पंचवीस. कळतंय का मी काय सांगतोय ते? आणि आता मी जर असं म्हणलं तर समजा समजा एका पोराला बारा टक्के गुण कमी पडले, कमी कमी, जसं वाढले की पुढे जायचं ना तसं बारा टक्के कमी ना, म्हणजे शंभर असताना बाराने कमी होणार, होणार किती? अठ्ठ्याऐंशी. बरोबर आहे की? अठ्ठ्याऐंशी, अगदी बरोबर आहे. कळतंय का मी काय म्हणतोय ते? आणि समजा वीस टक्क्याने कमी, वीस टक्क्याने कमी, मग शंभराला वीस टक्के कमी, कमी ना, म्हणजे होणार किती? ऐंशी. कळतंय का? शेवटचं एक सांग बरं, समजा मी असं म्हणतोय एकोणीस टक्के कमी, एकोणीस टक्के कमी म्हणजे शंभरातनं कमी किती होईल? शंभरातनं एकोणीस गेल्यावर एक्क्याऐंशी, ते बरोबर आहे, एक्क्याऐंशी. तर तुम्हा सगळ्यांना याची गरज आहे बरं का. वाढ शब्द आला की पुढं जायचं आणि कमी शब्द आला की मागं यायचं. या दोन्हीचा वापर आपल्याला करून अख्खा हे व्हिडिओ पूर्ण संपवायचा आहे. नऊ दहा प्रकारची उदाहरणं आहेत, अजिबात कोणी स्किप करू नका. इतकी महत्वाची आहेत का नाही बघा, तुम्हाला मी घेतल्यावर कळेल आता. चला तर मग आता पहिलं उदाहरण बघूया आपण. एक आयत आहे आणि एका आयताची लांबी चाळीस टक्क्यांनी काय केली या? कमी केली लांबी बर का, आणि रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली. आला का प्रश्न, क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? ओळखायचा कसा प्रकार माहिती आहे का, की टक्क्यात प्रश्न विचारतात, किती टक्क्यांनी कमी किंवा ज्यादा असाच प्रश्न विचारतात. कळतंय का? मग आता मग काय करायचं बघा. आता मी काय म्हणतोय, जर क्षेत्रफळातला प्रकार आला तर काय करायचं बघा. आता मी आताच म्हणलं होतं की जुना आयत आणि नवीन आयत तयार झालाय. जर चाळीस टक्क्यांनी कमी केली म्हणजे आपण काय करू माहिती आहे का, मूळ आयताची लांबी शंभर मानू ना, बरोबर ना. जर मी मूळ आयत शंभरचा मांडला तर त्याची लांबी कितीने कमी झाली या? चाळीस टक्क्याने कमी झाली ना. म्हणजे इकडे बघ, चाळीस टक्क्याने कमी म्हणजे शंभरावर चाळीस टक्के कमी म्हणजे किती? साठ. कळतंय का? गुणुले वीस टक्क्याने रुंदी वाढवली, वाढवली म्हणजे पुढे गेला ना, वीस टक्के म्हणजे एकशे वीस. कशा वाढवली? शंभरावर वाढवली. हे सोडवलं की तुम्हाला उत्तर आलं. मी अजून एक शॉर्टकट याचा सांगणार आहे बरं का, फक्त मी समजून सांगतोय, समजून सांगतोय. मग बघ बर, या शंभरला हा शंभर गेला का नाही? गेला का नाही? मग काय काय उरलं सांगा बरं, काय उरलं बघा. या दोन शून्याला दोन शून्य गेले, म्हणा पाडा, बारसक बहात्तर, बहात्तर टक्के. पण हे उत्तर नसतं, तर आपण काय म्हणतोय, ही सगळी लांबी रुंदी जुन्या आयताची किती मांडली आपण? शंभर मांडली या. म्हणून आपलं उत्तर शंभर पेक्षा कमी आलं ना. मग कितीनं कमी आलंय हे तुमचं उत्तर असेल. मग शंभरातनं बहात्तर घालवा बरं. मग शंभरातनं जर बहात्तर गेलं तर उत्तर किती? अठ्ठावीस टक्के कमी होणार क्षेत्रफळ. कमी का उत्तर आलं माहिती आहे का? शंभरच्या आत आलाय ना बहात्तर, मग कमी उत्तर आहे. बघा बरं कुठे, ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. पण मी अजून याच्या शॉर्टकट एक सांगणार आहे, का माहिती आहे का? इकडे बघा, या शंभरला हा शंभर कॅन्सल होतंय का नाही रे? आणि प्रत्येक वेळी कॅन्सलच होणार आहे. आपण घ्यायचाच कशाला, मग घ्यायचाच नाही. बघा मग मी सांगतो काय करायचं त्याला.
जर क्षेत्रफळातला वाढ घट असा प्रकार आला तर एक काम करायचं सगळ्यांनी, इकडं काय काम करायचं माहिती आहे का, की लांबी चाळीस टक्क्यांनी कमी केली, हे सगळं आपण शंभरावर घ्यायचं. कशावर घ्यायचं? शंभरावर घ्यायचं. का बरं? चाळीस टक्के कमी म्हणजे आपण घेणार किती? साठ. हे बरोबर आहे. गुणुले वीस टक्क्यांनी वाढवली, वाढवली म्हणजे काय? पुढं ना एकशे वीस. चल आलं बघ उत्तर तुम्हाला. आता करा क्रिया. चला दोन शून्याला दोन शून्याला दोन शून्य गेले, काय उरलं? बारसक बहात्तर टक्के. पण हे उत्तर नसतं, आपलं आलेलं उत्तर शंभराच्या पुढं आहे का अगोदर आहे हे फक्त बघायचं. सांगा बरं, बहात्तर टक्के शंभराच्या आत आलं का नाही? मग शंभरातनं बहात्तर घालवा, किती उरेल? बरोबर आहे की शंभर मधून बहात्तर गेले किती? अठ्ठावीस टक्के आपलं क्षेत्रफळ कमी होणार. बघा बरं, ऑप्शन नंबर एक आहे का उत्तर? संपलं. कळतंय ना? चला दुसरं अजून एक बघू आपण. हा, एक चौकोन आहे, असाच प्रश्न आला आत्ताच्या सारखाच. काय म्हटलं बघा, एका चौकोनाची लांबी दहा टक्क्यांनी आणि रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली तर मूळ चौकोनाशी तुलना करता त्या नवीन तयार झालेल्या आयताचं क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? आल्या का नाही क्षेत्रफळ वाढेल म्हणून नियम सोडायचा नाही. ही सगळी क्रिया कशावर करायची? शंभरावर करायची. सांग, दहा टक्क्यांनी आणि वीस टक्क्यांनी वाढवलं, दोन्ही वाढवले, मग कसं होईल? दहा टक्के म्हणजे काय? एकशे दहा गुणुले वीस टक्के वाढवले म्हणजे काय? एकशे वीस. झालं. चला लावा बरं, आता काय करणार? काय करणार आता? भाग लावणार. दोन शून्याला दोन शून्य गेले, काय काय उरलं? अकरा आणि बारा. मग अकराचा आणि बाराचा जर गुणाकार केला तर बाळांनो ते उत्तर येणार आहे एकशे बत्तीस टक्के. पण हे उत्तर नसतं, आपलं उत्तर काय असतंय? शंभराच्या पुढं का मागं? कारण आपण सगळं शंभरावर क्रिया करतोय नाही. मग शंभराच्या पुढे गेले ना उत्तर, कितीनं पुढे गेले? बत्तीसनं. संपलं. याचाच अर्थ बत्तीस टक्के वाढ होणार. का वाढ झाली? पुढे गेलंय ना शंभरच्या म्हणून. बघा बरं कुठे, ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर असेल. कसं वाटलं? समजतंय ना? चला बाळांनो अजून एक बघू आपण.
बघा ते माताच्या सारखं वेगळं असं बाळांनो, अजिबात काय नाही वेगळं असा. एका शंकूची त्रिज्या वीस टक्क्यांनी कमी केली, उंची पन्नास टक्क्यांनी वाढवली, तर त्याच्या आकारमानात होणारा शेकडा बदल आला का शेकड्यामध्ये? नियम सोडायचा नाही, आपण सगळं करायचं शंभरावर. सांग शंभरामध्ये काय वीस टक्के कमी केलं, कमी ना म्हणजे ऐंशी गुणुले पन्नास टक्के वाढवलं ना, वाढ म्हणजे दीडशे. सांगा आता चला काय करणार, शून्याला शून्य घालवा, दोन शून्याला दोन शून्य गेले, करा गुणाकार पंधरा आट्टी. मग खरं सांगा पंधरा आट्टी किती? एकशे वीस. तुम्हीच सांगा आपलं उत्तर एकशे वीस नाही, शंभराच्या पुढे गेलं का नाही रे? कितीनं पुढे गेलंय? वीसने. संपलं की मग वीस टक्के त्याच्या आकारमानात वाढ होणार आहे. आहे का बघा बरं, ऑप्शन नंबर तीन तुमचं उत्तर असेल. संपलं. अजून एक बघू, लिहून घेताना रे वही केली ना, आणि लाईक करा, आवडत असेल तर लाईक करा. तुम्ही का लाईकला का आजकाल करा नाही रे, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थी पण पोचवा. या आता काय झाले बघा, एका चौरसाची बाजू वीस टक्क्यांनी वाढवली तर त्याचं क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? आला की प्रश्न क्षेत्रफळाचा, सेम मागाच्या सारखं आपण सगळं करायचं कशावर? शंभरावर. पण मागाशी तुम्हाला दोन किमती आलत्या का नाही? बघा बरं किमती किती आली त्या, एकच आली या. एक सांगू आता, जर अशा टाईपचं उदाहरण असेल आणि किंमत एकच जर असेल का नाही तर तिलाच फक्त डबल घ्यायची, तिलाच डबल घ्यायची, कारण आपल्या दोघं जण लागतात. सांग बरं कसं करणार? वीस टक्क्यांनी वाढवली म्हणजे काय एकशे वीस, पण दुसरा आला नाही ना म्हणून हाच डबल घ्यायचा. संपलं. हवा भाग आलं उत्तर तुम्हाला. दोन शून्याला दोन शून्य गेले आणि करा गुणाकार, बारा बारा काय एकशे चव्वेचाळीस टक्के. पण आपलं उत्तर शंभराच्या पुढं आलं या, कितीने पुढं आलंय? चव्वेचाळीस टक्क्यांनी, म्हणजेच त्याच्यामध्ये चव्वेचाळीस टक्क्याची वाढ होणार. कुठे उत्तर? ऑप्शन नंबर तीन हे बाळांनो तुमचं उत्तर असेल. समजलं? बघा बरं किती सोपं आहे, एकाच प्रत उत्तर येतंय का नाही? अजून बघू आपण.
एका वर्गाच्या भुजेत दहा टक्क्यांची घट झाली तर आला का शब्द बघा, क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? सेम क्षेत्रफळ आपण सगळं करणार शंभर वर. सांगा, दहा टक्क्यांनी घट, घट म्हणजे कमी बर का, नव्वद. किती वेळा घेतलं? दोन वेळा, कारण एकदाच आलाय. सांगा आता काय करणार? दोन शून्याला दोन शून्य गेले, नव्वे नव्वे काय एक्क्याऐंशी टक्के. पण हे उत्तर नाही, आपलं उत्तर शंभराच्या पुढं का मागं आलंय? अगोदर आलंय ना, मग किती ना अगोदर आलंय सांगा? शंभराच्या अगोदर एकोणीस, बरोबर. एकोणीस टक्क्याची घट होणार, घट तर कमी आलंय ना. कुठे उत्तर सांगा बरं? ठीक आहे, ऑप्शन नंबर एक हे बाळांनो तुमचं उत्तर असेल. संपलं, बरोबर ना? चला अजून बघू पुढचं एखादं. एका एका वर्तुळाची त्रिज्या चाळीस टक्क्यांनी काय केली? वाढवली, तर क्षेत्रफळ कितीनं वाढेल? आलं आपल्या टप्प्यातलं उदाहरण क्षेत्रफळाचं. सांगा मग, चला आपण सगळं करणार शंभर वर, चाळीस टक्क्याने वाढलं, वाढलं म्हणजे एकशे चाळीस, पण किती वेळा? दोन वेळा. चला कार्यकर्त्यांनो लावा भाग आता. दोन शून्याला दोन शून्य गेलं, चौदा चौदा एकशे शहाण्णव. माहिती आहे ना, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव असतो. पण आपलं उत्तर हे नसतं, आपलं उत्तर शंभराच्या पुढं आलंय. मग शंभराच्या पुढं किती आलंय? शहाण्णव. आपलं उत्तर शहाण्णव टक्के वाढ होणार आहे की ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर आलं. आता मला नाही वाटत तुम्ही कधी चुकचाल बरं का हे. चला अजून उदाहरण बघू. मी ज्या ज्या प्रकारचे उदाहरणं पडतात का नाही सगळे उदाहरणं बघा तुमच्यासाठी घेऊन आलोय आम्ही. या एका वर्तुळाची त्रिज्या वीस टक्क्यांनी वाढली तर आलं क्षेत्रफळ. मग काय करणार सांगा आता? सगळं आपण घेणार कशावर? शंभरावर, बरोबर. काय करणार सांगा? वीस टक्क्यांनी वर्तुळाची वीस टक्क्यांनी काय झाली? हे हा शब्द नाही, वीस टक्क्यांनी कमी झाली. कमी, मग कमी म्हणजे किती? ऐंशी, बरोबर आहे. कमी म्हणजे ऐंशी, पण किती वेळा? दोन वेळा, कारण एकदाच आलं या. सांगा आता बाळांनो काय करणार? दोन शून्याला दोन शून्य गेले, आट्टी आट्टी चौसष्ट टक्के. पण आपलं उत्तर हे नसतं, आपलं उत्तर शंभर पेक्षा कमी आलंय का नाही? मग किती न कमी आलंय आपलं उत्तर?
छत्तीस, बरोबर आहे. आपलं उत्तर शंभर पेक्षा कमी आलंय म्हणून काय करा, त्याला त्यात शंभर मधनं वजा केलं की वजा बाकी शंभर छत्तीस टक्के आले बघा. आणि ज्याला तोंडी येतंय त्यांनी तोंडी करा, माझी काय अडचण नाही. कुठे उत्तर सांगा बरं? ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर आलं. कायम आपण काय करतोय माहिती आहे का, आलेल्या उत्तराला शंभरातनं वजा करतोय, हे डोक्यात असू द्या. या पुढं वृत्त बघा आता, एका वृत्ताच्या त्रिज्येत पन्नास टक्के वाढ झाली तर त्याच्या क्षेत्रफळात किती टक्के वाढ होईल? आलं का नाही तेच उदाहरण? आपण करणार शंभरवर, मग शंभरावर पन्नास टक्के वाढलं म्हणजे किती रे? एकशे पन्नास. किती वेळा घ्यायचं? दोन वेळा घ्यायचं. ते बरोबर आहे. चला मग आता लावा भाग, दोन शून्याला दोन शून्य गेलं, बरोबर ना? पंधराचा आणि पंधराचा गुणाकार करा, पंधराचा आणि पंधराचा गुणाकार दोनशे पंचवीस. आता इथं बरेच जण चुकणार बघा, मी काय म्हणतोय, बरेच जण चुकणार. आपलं उत्तर दोनशेच्या पुढं आलं या, पण दोनशेच्या पुढचं उत्तर नसतं बाळांनो आपलं. आपण सगळी क्रिया शंभरवर मांडली का नाही, तर मग आपलं उत्तर शंभराच्या पुढं आले बघा. मग शंभराच्या पुढं किती आले? शंभराच्या पुढं, बरोबर, शंभराच्या पुढं आले एकशे पंचवीस टक्के. कळतंय का बघा? बरेच जण म्हणणार की ऑप्शनच नाही याच्यात, याचं उत्तर पंचवीस टक्के पाहिजे. अजिबात नाही असा. शंभराच्या पुढे बघा बरं किती, सव्वा दोनशे, बरोबर, एकशे पंचवीस. कुठे? ऑप्शन नंबर दोन हे बाळांनो तुमचं उत्तर असेल. समजतंय ना? चला अजून बघूया एखादं. चला एक शेवटचं उदाहरण बघू आपण. एवढं मी सगळ्या टाईपचे उदाहरण घेतलं त्या. एका गोळ्याच्या त्रिज्येत पन्नास टक्के घट झाली तर त्याच्या पृष्ठफळात किती टक्के घट होईल? आले की पृष्ठफळ येऊ द्या, आले तरी बी तेच क्रिया करायची. आपण सगळी क्रिया करणार शंभरावर, पन्नास टक्के घट, घट म्हणजे कमी, मग पन्नास टक्के घट म्हणजे पन्नास टक्के उरलं ना, ठीक आहे, पन्नास टक्के. पण किती वेळा घेतलं? दोन वेळा घेतलं, बरोबर ना? सांगा मग आता, चला शून्याला शून्य घालवा, दोन शून्याला दोन शून्य गेलं, पाचा पाचा पंचवीस टक्के. आता मात्र फसू नका, आलेलं उत्तर शंभर पेक्षा कमी आले, आले का नाही? मग कितीने कमी आले सांग बरं? शंभर पेक्षा, शंभर पेक्षा कमी आहे कितीनं? पंच्याहत्तरने, बरोबर आहे, पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी. बघा बरं उत्तर आहे का? ऑप्शन नंबर दोन हे तुमचं उत्तर असेल. संपलं.
बाळांनो, आज मी तुमच्यासाठी काय केलंय, शेकडेवारीमधलं हे उदाहरण घेऊन आलो होतो. पण हे उदाहरण एक नाही, अशी पाच ते सहा टाईप मी एकत्र घेतल्या या. आणि क्रिया तर एकदाच करायची का नाही, मी जशी सांगितली तशी. तर हे मेरिटचं उदाहरण आहे बरं का, वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. नऊ दहा उदाहरण मी आता घेतले ती या वह्या व्यवस्थित करा. आपले उदाहरण कसे वाटतायत ते कमेंट करून सांगा. आपण दररोज एक व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ तुम्ही बघताय पण लाईक काय तुम्ही जास्त करत नाही, कमेंट करत नाही, तर व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपण रोज नवीन असे व्हिडिओ घेऊन येणार आहे. आजच्या पुरतं बाळांनो एवढंच. उद्या आपण पुन्हा नवीन एक टॉपिक घेऊन येणार आहे. पण तोपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोस्ट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाळांनो आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.